बीडचं राजकारण कायमच महाराष्ट्राच्या चर्चेत राहिलेलं आहे आणि केंद्रस्थानी राहिलेलं आहे, कारण की बीड लोकसभेची निवडणूक सध्याला चालू आहे. आज माजी मंत्री Suresh Navale यांनी पत्रकार परिषद घेऊन जे आहे ते pankaja munde यांचे काही मुद्दे समोर आणलेले आहेत. एकंदरीत काय सांगाल, pankaja munde यांच्यावर तुम्ही पत्रकार परिषदेमधून आरोप केलेले आहेत, कसं एकंदरीत मुद्दे आहेत आणि काय सांगाल?
गेल्या 5 वर्षात पंकजाताई मुंडे किंवा धनंजयराव मुंडे यांनी जिल्ह्यामधल्या पत्रकारांना विश्वासात घेऊन एकही पत्रकार परिषद घेतलेली नाही, हा प्रामुख्यानं मुद्दा होता. या अगोदर स्वर्गीय मुंडे साहेबांनी निवडणुकीच्या काळात आणि ते पालकमंत्री असताना अनेक वेळेस पत्रकारांच्या प्रश्नांना सामोरं जाण्यासाठी ते पत्रकार परिषदा घेत आयोजित करत, परंतु दुर्दैवानं आजी आणि माजी पालकमंत्र्यांनी बीड जिल्ह्यातल्या पत्रकारांची एकही पत्रकार परिषद या निवडणुकीच्या काळात किंवा गेल्या 5 वर्षामध्ये घेतलेली नाही. बीड जिल्ह्यातले जे पत्रकार आहेत त्यांचा सन्मान करण्याचा प्रयत्न हा विद्यमान पालकमंत्री किंवा माजी पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी केलेला नाही. आजपर्यंत या क्षणापर्यंत फक्त अहंकारामुळे पंकजाताई मुंडे ह्या भगवान गडावरती गेलेल्या नाहीत, भगवान बाबांच्या समाधीचं दर्शन त्यांनी घेतलेलं नाही. कारण काय आहे तर नामदेव शास्त्री हे तिथले महंत आहेत. त्यांनी पूर्वी घोषणा केली की भगवान गडावरती कुठल्याही राजकीय पक्षाच्या मेळाव्याला मी परवानगी देणार नाही, मी मेळावा घेऊ देणार नाही. त्यानंतर लगेच भगवान भक्तिगडाची स्थापना पंकजाताई मुंडे यांनी केली. म्हणजे अहंकारातून नवीन गडाची निर्मिती मी करू शकते हे त्यांनी दाखवलं. ठीक आहे, गडाची त्यांनी निर्मिती केली असेल, परंतु किमान भगवान बाबांचं समाधीस्थळ भगवान गडावरती आहे. त्या भगवान बाबाच्या समाधीस्थळावरती श्रद्धेनं डोकं टेकवणं अपेक्षित होतं, पण ते त्यांनी केलेलं नाही. भगवान गडाला मानणाऱ्या मतदारांना तुम्ही आवाहन करता, म्हणजे भगवान गडाला मानणारा मतदार तुम्हाला हवा आहे, परंतु भगवान गडावरती मात्र मी जाणार नाही, हा जो अहंकार आहे हा अहंकार त्यांच्या अंगलट येणार आहे. भगवान गडावरून अदृश्य स्वरूपामध्ये निघालेल्या ध्वनिलहरी ह्या मतदारांना प्रवृत्त करतील आणि हेच प्रवृत्त झालेले मतदार पंकजाताई मुंडे यांचा पराभव करतील.
नक्कीच बीड लोकसभेमध्ये pankaja munde यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी यांची सभा झालेली आहे. त्या सभेच्या दरम्यान जे आहेत डीसीएम devendra fadnavis यांना प्रचारासाठी रोखण्याचं काम देखील pankaja munde यांनी केलेलं आहे, असं देखील पत्रकार परिषदेमध्ये आरोप केलेला आहे.
devendra fadnavis ना तर पंकजाताई मुंडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, त्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या वेळी होते ना नंतरच्या काळामध्ये आले. बीड जिल्ह्यामध्ये देशाचे पंतप्रधान मोदी यांची सभा झाली, परंतु त्याही सभेकडे देवेंद्रजी फडणवीस फिरकले नाहीत. मला जी माहिती मिळते ती अशी आहे की पंकजाताई मुंडे यांनी सांगितलं की मी devendra fadnavis यांना बीड जिल्ह्यामध्ये येऊ देणार नाही, मला त्यांची अपेक्षा नाही, मी स्वतःच्या बळावरती निवडून येऊ शकते, हा अहंकार व्यक्त केल्यामुळे देवेंद्रजी फडणवीस बीड जिल्ह्यामध्ये आलेले नाहीत. आणि बीड जिल्ह्यातला जो पारंपरिक मतदार आहे हा हे सगळं बारकाईनं पाहतोय. मला विश्वास आहे की पंकजाताईंचा अहंकार हा संपवण्याचं कामही भारतीय जनता पार्टीचा पारंपरिक मतदार केल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच devendra fadnavis आणि pankaja munde यांच्यामधील जे वाद आहे पक्षातील संपूर्ण राज्याला आणि जिल्ह्याला माहित आहे आणि हेच टाळण्यासाठी pankaja munde यांनी devendra fadnavis यांना प्रचारासाठी येण्यासाठी रोखला असावं का?
त्या मंत्रिमंडळामध्ये देवेंद्रजी ज्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस ते पूर्ण महाराष्ट्रभर त्या म्हणत फिरायच्या की मी लोकांच्या मनातली मुख्यमंत्री आहे. मग देवेंद्रजींनी विचार केला की ठीक आहे, तुम्ही लोकांच्या मनातल्या मुख्यमंत्री आहात का, मी दाखवतो. आणि मग विधानसभेला त्यांचा 30,000 पेक्षा अधिक मतांनी पराभव झाला. मग जर लोकांच्या मनातल्या मुख्यमंत्री होत्या मग तुम्ही पडल्या कशा? मग हे देवेंद्रांनी मौनपणे त्यांच्या डोळ्यातल्या भाषेतून विचारलेला हा खोचक प्रश्न असावा असं माझ्यासारख्याला वाटतं.
आता तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये देखील म्हटलेले आहेत की संपूर्ण भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना माहिती आहे की बीड लोकसभेमध्ये काय वातावरण आहे आणि pankaja munde यांना पाडण्यासाठी उभं केलं असा एकंदरीत तुम्ही आरोप केलेला आहे.
एक तर पंकजाताईंनी जाहीर केलं होतं की मी जगातून कुठूनही उभा राहील, परंतु बीडमध्ये उभा राहणार नाही, माझ्या बहिणीची जागा मी घेणार नाही, माझ्या बहिणीच्या ताटातलं खाणार नाही. मग का उभा राहिल्या?
कारण पार्टीनं त्यांना सांगितलं की तुम्हाला निवडणूक लढवावी लागेल, पार्टीचा आदेश आहे. पार्टीचा आदेश तर डावलू शकत नव्हत्या आणि ज्यांनी कुणी आग्रहपूर्वक त्यांना उभा केलेलं आहे त्यांना माहिती आहे की वातावरण यांच्या विरोधात आहे. त्यांच्या अहंकारी स्वभावामुळे गेल्या 5 वर्षात त्या लोकांशी संपर्क साधण्यामध्ये अपयशी ठरलेले आहेत. 6-6 महिने प्रमुख कार्यकर्त्यांच्या फोनही त्यांनी घेतलेले नाही. Not reachable phone असतो. PA जर फोन केला तो सांगतो 2 महिन्यानंतर फोन करा. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इतकं अहंकारी नेतृत्व माझ्या तरी पाहण्यात नाही.
devendra fadnavis यांनी आष्टीची जी विधानसभाची जागा आहे ती जाहीर केलेलं देखील तुम्ही सांगितलेलं आहे. सुरेश धस यांचं नाव त्यांनी जाहीर केलेलं असं म्हटलेलं आहे. काय सांगाल?
काल जामखेडच्या सभेमध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी आष्टीचे उमेदवार सुरेश धस हे राहतील हे जाहीर केलेलं आहे. खरं तर विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे ते राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट या गटाचे आमदार आहेत. परस्परच त्या गटाची आमदारकी काढून त्यांनी भारतीय जनता पार्टीचे सुरेश धस यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळं निवडणुकातलं विधानसभेच्या चित्र काय राहील हे स्पष्ट झालेलं आहे.
नवले साहेब, काही दिवसा अगोदर तुम्ही महायुतीमध्ये होते, शिवसेना महायुतीमध्ये होते. का असं एकंदरीत काय ठरलं तुम्हाला एवढे आरोप करावे लागतायत? तुम्ही हे झाला कसं काय, कशामुळे, काय कारण नेमकी?
हे बघा, मी 25 एप्रिलला शिवसेना सोडले. त्या अगोदर शिवसेना शिंदे गट यामध्ये मी कार्यरत होतो. मुख्यमंत्र्यांनी भारतीय जनता पार्टीच्या दबावामुळे आपल्या असंख्य कार्यकर्त्यांना अनेक कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली नाही. ती उमेदवारी न दिल्यामुळं मी पक्षामध्ये संवाद साधण्याचा प्रयत्न केला, चर्चा करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या चर्चेला प्रतिसाद न मिळाल्यामुळं मला जाहीरपणे माझी भूमिका घ्यावी लागली की ज्या लोकांनी आपलं राजकीय आयुष्य सर्वस्वपणाला लावून तुमची सोबत केली त्यांना वाऱ्यावरती सोडणं योग्य नाही. ते वाऱ्यावरती सोडण्याचं काम माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं. हा बेसिक मुद्दा होता की शिवसैनिकांना न्याय मिळणं अपेक्षित आहे आणि शिवसैनिकांना न्याय जर मुख्यमंत्री देत नसतील, आता लोकसभेला 48 जागामध्ये ही स्थिती, तर 288 जागामध्ये काय अवस्था राहणार आहे?
उद्याच्या शरद पवार साहेबांची बीडमध्ये सभा होती, प्रवेश वगैरे काही करणार अशी चर्चा आहे राजकीय वर्तुळामध्ये तुमच्या?
नाही, मी अजिबात प्रवेश करणार नाही. मी Suresh Navale मित्रमंडळाच्या माध्यमातून उमेदवार bajrang sonawane यांना पाठिंबा दिलेला आहे. माझा पाठिंबाच राहणार आहे.
नक्कीच हे होते माजी मंत्री Suresh Navale यांनी संपूर्ण प्रश्नांचे उत्तर दिलेले आहेत. pankaja munde यांच्या प्रचारासाठी जे आहेत ते devendra fadnavis यांना pankaja mundeनेच रोखल्याचा देखील त्यांनी आरोप केलेला आहे. कॅमेरामॅन ओंकार शेंगुळे सोबत मी योगेश काशीद, Mumbai Tak, बीड.